जन्मदिवस आहे नक्की आहे, पण मला ह्या जन्मदिनानिमित्ताने लोकांना संदेश द्यायचा आहे की बाबांनो, आपण आपल्या जीवनामध्ये काय केलं आहे याच्या पलीकडे आपण काय करणार आहोत भविष्यामध्ये. मी आज वर्तमान चॅनल न्यूज चॅनल मी स्टार्ट करतो आहे, आजपासूनच स्टार्ट होतो आहे. आज आठवले साहेबाच्या अजून उद्घाटन झालं आहे त्या चॅनलचं. आणि वर्तमानामध्ये काय इतिहास घडणार आहे त्या त्या परी आपण जनतेला हा मॅसेज दिला पाहिजे की माझा जरी वाढदिवस असला पण त्या निमित्ताने समाजातल्या प्रत्येक घटकांना जोडण्याचं काम, हा देश अखंड कसा राहता येईल, हा देशातला प्रत्येक माणूस तो कुठल्याही धर्माचा असो त्याला जोडता कसा येईल, त्यामधला दुवा कोण करतंय, कोण गॅप काढतोय, हे काढण्याचा प्रयत्न आपण या आजच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत. लोकांना सांगतोय सदैव की आपण आप लोकांवर माणसावरती प्रेम करायला शिका. माणसाने माणसावर प्रेम केल्यानंतर माणसातला जो दोष आहे तो बाहेर निघेल आणि चांगलं गुण आपल्यामध्ये निर्माण होईल. आपण आपली भावना हा तेज असली पाहिजे की प्रत्येक माणूस हा शेवटी माणूस आहे, तो जनावर नाही. प्रत्येकाला आपल्या हक्क आणि अधिकार या देशात बाबासाहेबांनी दिलेले आहेत आणि ते अधिकार वाटण्याचं काम आपण केलं पाहिजे. तुझा अधिकार हा आहे, ही नैतिक जबाबदारी प्रत्येकाने वाटली पाहिजे, तर आपल्यातला जो दुवा आहे तो बा बाहेर होईल आणि समाजामध्ये एकोपाचं वातावरण निर्माण होईल. त्यासाठी आज वाढदिवस मी साजरा केला आहे. आहेत कारण कुठलाही पक्ष आज अजून अस्थिर आहे. जो बी पक्ष नवी मुंबईतला काम करणार आहे तो स्थिर नाही कुठलाच. त्यामुळे आमची युती भाजपबरोबर असल्यामुळे आम्ही हा विचार करतो की जर भाजपमध्ये अस्थिरपणा आहे मग आमचा आमचं काय होणार? या या भविष्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत की भविष्यामध्ये सर्वच पक्ष एकत्र येऊन आमच्या आम्हाला रिपब्लिकन पक्षाला न्याय कोण देईल आणि रिपब्लिकन पक्षाला न्याय का दिला पाहिजे की आंबेडकर चळवळ हे जिवंत राहिली पाहिजे आणि त्यासाठी की त्यांनी सत्तेत सहभाग घेऊन समाजाच्या हिताचं काम केलं पाहिजे. आज जो गॅप आहे समाज हिताचा, तो गॅप भरून काढण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते जर सत्तेत गेले तर तो बाबासाहेबांची लोकशाही जिवंत राहावी त्यासाठी ते प्रयत्न करतील आणि तेच प्रयत्न आमच्या सातत्याने राहील की आंबेडकर चळवळ जर जिवंत राहिली तर ह्या देशातली एकता आणि अखंडता कायम जिवंत राहील. आमची सद्भावना हीच आहे की इतर समाजातली लोकं जी दुही आहे ती दुही दूर करून, आज तुम्ही पाहिलं असेल मला वाढदिवसाला शुभेच्छा देणार सर्व जाती धर्माची लोकं इथे आले होते. का तर माझी भावना तेज आहे की हा देश माझा आहे, या देशातला प्रत्येक नागरिक माझा आहे आणि त्याच्या सर्वांच्या भावना जिंकून हा समाज एकसंघ कसा राहील, हा भारत देश अखंड कसा राहील, या भावनेतून ही वाटचाल माझी आहे. आम्ही हा विचार करू की रिपब्लिकन पक्ष सत्तेत जाण्यासाठी कोणता पक्ष आम्हाला सहकार्य करणार आहे. आमची पहिली भावना ही असणार आहे की जरी रिपब्लिकन प पार्टी आतापर्यंत ज्यांनी त्यांनी वापरली आहे, फक्त इलेक्शन आलं तर आमच्या पक्षाच्या लोकांना वापर करत आला, पण महेश खरे नावाची व्यक्ती कदाचित चाळीस पंचवीस वर्ष चळवळीत आहे, याचा अनुभव दांडगा मला आहे आणि हा अनुभव फक्त समाजासाठी वापरणार आहे, माझ्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी तो वापरणार नाही. मला माझा समाज एकत्र करण्यासाठी मला माझ्या कुटुंबाला बाहेर ठेवून समाजातल्या खा तबक्यातली लोकं ती कशी सत्तेत जातील हा माझा प्रयत्न राहणार. प्रयत्न करणार आहोत आम्ही. आमच्या परीने आजपर्यंत मी दोन वर्षाच्या कालखंडामध्ये समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि तो घटक आता त्या दिशेने वाद पडतोय की मी खरं बोलतोय की खोटं बोलतोय, ही ही चौकशी त्यांची चालू आहे. आणि जर त्यांना जेव्हा माहीत पडलं की महेश खरे हा खरं बोलतोय आहे आणि त्याचं नाव खरे आहे तर निश्चितच ते माझ्यासोबत येतील आणि चळवळ जिवंत राहण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू.